नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जेवणाची चव वाढवणारी चटपटीत अशी मिरचीची रेसिपी. ती तुम्ही वर्षभरासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे मी या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या कमी तिखट आहेत, त्यामुळे अशा प्रकारे मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला. या मी धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तर आता या कशा कट करायच्या त्या तुम्हाला मी दाखवते. आपल्याला काय करायचं आहे, पहिला याचा जो देठा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मधोमध अशी आपल्याला कट मारून घ्यायची आहे. नंतर मिरचीमध्ये जे बी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. जेवढं निघेल तेवढं बी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं केलं ना की हे बी निघून जातं. मी दुसरी एक तुम्हाला दाखवते. अशी कट मारायची सरळ. आणि यातलं आपल्याला बी हे काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व मिरच्या मी आता कट करून घेते. तर इथे आपण सर्व मिरच्या बघा कट करून याच्यातल्या बिया वगैरे सर्व अशा काढून घेतलेल्या आहेत. जितके आपल्याला निघतील तेवढे आपल्याला काढून घ्यायचे. आता आपण एक डिश घेतले, याच्यामध्ये मी इथे एक चमचा हळद घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ जरा जास्तच घालायचं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे हळद मीठ बनवलेलं आहे ते आपल्याला या मिरचीला लावून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला अशी मिरची घ्यायची आहे आणि या मिरचीला आपल्याला व्यवस्थित असं हळद मीठ लावून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, पण ही मिरची इतकी भारी लागते ना, अगदी डाळ नुसती असेल तरी मिरची तळली तरी खूप छान लागते. एकदम एकदम सोपी पद्धत आहे. असं हळद मीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतात या मिरच्या. अशा प्रकारे सर्व मिरच्यांना आता मी हळद मीठ लावून घेते.
तर इथे सर्व मिरच्यांना आपण हे बघा हळद मीठ असं व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. फक्त याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आपल्याला. जेव्हा मिरच्या आपण धुवून घेऊ तेव्हा त्यासुद्धा पुसूनच घ्यायचं आपल्याला आणि नंतर त्या कट करायचे. आता मी ते एक परात घेते, मोठी परात घेते जरा, आणि या आपल्याला अशा ठेवायचे किंवा तुम्ही एखादा सुती कपडा घेतला तरी जाणार आहे. आता या आपल्याला अशा ठेवून आपल्याला कडकडीत उन्हामध्ये या मिरच्या सुकून घ्यायच्या आहेत. आता या आपण मिरच्या उन्हामध्ये सुकून घेणार आहोत. तर हे बघा मिरच्या आपण या चार दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकून घेतलेल्या आहेत. चार दिवसामध्ये या मिरच्या व्यवस्थित अशा सुकून होतात. हे बघा असा कलर सुद्धा चेंज झाला आणि एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. म्हणजे हे बघा अशाच आपल्याला या सुकून घ्यायच्या आहेत. यानं तुम्ही वर्षभरासाठी बरणीमध्ये भरून ठेवल्यात ना तरी सुद्धा या राहू शकतात. तर आता या आपण तळून घेणार आहोत. तर आपण तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण मिरची तळून घेणार आहोत, पण तेल आपल्याला एकदम कडकडीत नाही तळ गरम करायचं आहे. अशा मिरच्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत आणि कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या. एकदम कुरकुरीत होत्या मिरच्या तळल्यानंतर. त्या बघा इथे आपल्या मिरच्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेणार आहोत. आणखीन थोड्या आपण तळून घेऊया. ह्या सुद्धा आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. अगदी लगेच तळून होतात ते, जास्त करपवायचे नाही, लगेच काढून टाकायच्या. हे बघा या सुद्धा आता आपल्या झालेल्या आहेत. हे बघा इथे आपण या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत, एकदम कुरकुरीत होतात. हे बघा, हे बघा एकदम कुरकुरीत आणि खायला एवढ्या टेस्टी लागतात या. आणि जेवायला काही नसेल तर आमटी किंवा डाळीसोबत ही मिरची तुम्ही तळून खाल्लीत ना एकदम भारी लागते. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.